नमस्कार मित्रांनो, तर परत एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर पाठीमागे बघू शकता तला आहे. या तलाची आपण Video पण टाकलेली आहे आधी पण, ती जाऊन पण नक्की बघा. आता या तलातली काढू म्हणजे आपण मच्छी. हे बघा पाठीमागे बघा आपला कुमार बघा पाक जुनतो इकडं. आता चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि Video शेवटपर्यंत नक्की बघा. आपल्याला मच्छी तर भरपूर भेटणार आहे. चला कंटिन्यू राहा. हा बघा इकडं बघा कुमारने सुरुवात केलेली आहे पाक टाकायला. पाक टाकते बघा. हे बघा पाक बघा वाकरा तिकडंच पडलाय पहिला पाक. हसते बघा पाक वाकरा तिकडं पडलाय, पण पहिलं बघा Katla आलाय. हे बघा हाय बघा, हे बघा पाक वाकरा तिकडे पडला, पण बघा Katla बघा पहिलाच फंटूस आहे, Kala masa बघा, मस्त साईज आहे बघा. हे बघा बघा आपल्याला पहिलाच पागात बघा मस्त की एक मोठा फंटूस आलाय. पाक तर आपला वाकडा तिकडे पडलेला आहे. हे बघा इकडे पण एक आहे बघा
ते पहिलं आल्या.
आहे, आणि इकडे बघा एक बारकी चिंबोरी पण आलेली आहे पागात. हे बघा हे बघा चिंबोरी काढते बघा पागातली, मस्त की भरलेली आहे, बारकी आहे पण भरलेली आहे. हे बघा इकडे बघा कुमारने दुसरा पाक मारायची तयारी केलेली आहे. पाक बघा मस्त की हातावर घेतलाय. तर पाक मारते बघा. बघा आता या पाकात बघू काय येते. बघा पाक पण परत वाकडा तिकडंच बसला याचा. वाकडा तिकडे बसला तरी पाकात काय ना काय येतोच आपल्या, काहीतरी आलेलं आहे.
काय कसलं
बघा Katla आलं फंटूस आलं बघा, कटलं फंटूस. हे बघा तीन तीन आलं, चार आलं. साईज बघा मस्त की आहे.
म्हणजे हान म्हणून धंदा म्हणजे नाही तर कावलून घेतील.
हे बघा साईज बघा मस्त की आहे फंटूसांची. आणि इकडे बघा एक चिवणा पण आलाय, एक नाही दोन चिवणी आली नाही बघा. आणि इकडे दोन चिवणी पण आलेली आहेत. मस्त आहे की काम. हे बघा सगळ्यात भारी खायला लागतील म्हणजे बघा ही चिवणी एक नंबर. बघा कुमार काढते बघा फंटूस. हे बघा आताच सुरुवात झाली आहे मच्छी पकडायची. हे बघा दोन पागात बघा कुमारने काम केलेलं आहे मस्तपैकी, काम पच्चीस बोले तर. आणि इकडे बघा चिंबोरी, बारकीच चिंबोरी आहे. बघा काढते बघा मच्छी. बघा आता कुमारने दोन पाक मारलं, त्याला मस्त की मच्छी आली. बघा आता आपण पण सुरुवात केली, कारण की आपल्याला होते उशीर, म्हणून मी पण सुरुवात करतो मच्छी पकडायला. बघा पहिलाच पाक आहे, मारते बघा. बघा पहिलाच पाक आपला मस्त की गोलचे गोल पडलेला आहे. तर बघू आपल्या बागात आता किती मच्छी येते.
आहे ना, आला पहिलं पागात. हे बघा पहिल्या बार बघा मस्त की मोठा फंटूस आलेला आहे. बघा फंटूस बघा मस्त की आलेला आहे. चला आता आपण काढून घेऊ. इकडे बघा आपण चार पाचच पाग मारले, पण आपला काम बघा पागात एकदम मच्छी एक नंबर आहे बघा. बोईट, Jitada, फंटूस आणि हे बघा माझा फेवरेट खाना, हे बघा चिवणी आणि हे बघा चिंबोरी, मस्त की मिक्स मच्छी आलेली आहे आपल्याला.
चपट्या देते तुला
बघा कुमार काढते बघा इकडं पागात. आणि हे बघा आमचा नवीन पागे आहे इथं. आता पाग बघा कसा उरवील.
नवीन पागी आहे, लवकर पाग, मला मावरा उचलून जायचं.
हे बघा आपला नवीन पागे बघा, त्यांनी पाक काय पकडलेलं त्याचं त्यालाच माहिती कसल्या पद्धतीने पाक घेतला त्यांनी हातावर. बघा आता मारते बघा पाग इकडं चाललाय बघा पाग मारायला. हे बघा हे नवीन पागे आहे, पाग बघा कसा धरलाय.
सुंदर
पाग बघा याने सगळा गोलमाटच मारले पागाचा. नवीन आहे, शिकते, हसू नका, शिकल असते असते. हे बघा पाग बघा सगळं गुतवलंय. आणि इकडे बघा आमचा प्रोफेशनल पाग. हे बघा काय पाग तसला पडला पण बघा चिवना आलाय. हे बघा चिवना आला, पाग तसला पडला तरी.
पाकाने यायला केलाय मला.
हे बघा आवाज घ्या चिवण्याचा मस्तपैकी. आणि इकडे बघा कुमारने पाग मारायची तयारी केलेली आहे. हे बघा कसा हातावर पाग घेते बघा, टेक्निक बघा पाग मारायची. तो बांधलेला तिथं वाटतं, गुतला गुतला. हे बघा पाहू शकता कुमारने पाग मारलेला आहे आणि पागात आलेली आहे घाण. बघा घाण काढायला गेलाय तो. आता बघू आपल्या पागात काय मच्छी येते. बघा पाग वडते बघा इकडं, बघू आता काय येते पागात मच्छी. काय ते आलेलं आहे. हे बघा आलाय बघा, मस्त आलेलं बघा. पीत आणि Katla आलाय, बोईट आणि Katla, बोईट. हे बघा Katla, Kala masa, फंटूस, काय काय नाव आहेत बघा. तुम्ही काय बोलताय याला आपल्याला कमेंटमध्ये नक्की सांगा. हा साईज बघा मस्त की आहे. तुम्ही काय बोलता ना त्या फंटूसाला ते नक्की सांगा कमेंटमध्ये. हे बघा कुमारने पाग मारायला सुरुवात केलेली आहे. बघा पाग बघा कुठल्या आकाराचा मारलाय, म्हणजे चंद्राचा आकार आहे ह्यो, अर्धा चंद्र खेचते बघा आता अर्धा चंद्र.
अर्धा चंद्र
आता मग काय ते मच्छी काय ना काय येईल आपल्याला, पाग आपल्या रिकामं जात नाही.
हे बघा आला बघा, काहीतरी आलाय.
काय हेमकट लागलं
बघा आला बघा, फंटूस आला बघा. बघा ही आहेत म्हणजे खाऱ्या पाण्यातली मच्छी, खायला एक नंबर टेस्टी, सगळ्यात भारी. हे बघा नुसतं लाल लाल फंटूस बघा.
ये म्हणजे
पड गेला बघा, पडला असं बघा आता बंडे आपला बघा घेतलाय.
आजी
इकडे बघा कुमार चाललाय बघा तिकडे पाग मारायला. हे बघा वंडीचे खंडिंग चाललाय तो कुमार पाग मारायला. कुठं कुठं चाललंय बघा असे चालत चालत. आणि आता बघा पाग मारायला बघा इथं मस्त की गोलचे गोल. हे बघा मस्त गोलचे गोल पाग पडलेला आहे. आता बघा या पागान मस्त की Jitada नाही तर मोठ कटलं बघा मस्त की आता काय ते जित हाय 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 Katla आला बघा नुसतं पागान गेला काहीतरी. इकडे बघा हा बघा फंटूसांची साईज बघा कसली आली आणि बोईट आले बघा एक नंबर. आणि बघा चिवणी पण आली नाही,
आई ते पाण्यात ठेव.
मस्त की साईज बघा. हे बघा मस्त पैकी. हे बघा आपला बघा दुसरा Jitada बघा मस्त की, आपण जरा पाव किलोच आहे. हे बघा आणि हे बघा हे आपला बघा आणि चिवना
गाडी इथं राहून
जवळ जवळ नाही टाकतो मग काय कसं जवळ लागते ते माझी. मोठा टायगर आलता.
म्हणजे ते पागावरती उडवतात.
पाक पाकलेला आहे तुझा.
माझ्याशी जातात.
आपल्याला मच्छी भरपूर भेटली. आपली तर Video करायला कोण नव्हता म्हणून आपण पागायला पागांनी मच्छी पकडली. आता तुम्हाला दाखवतो आपल्याला किती मच्छी भेटली. हे बघा मच्छी बघा, जिताडी आहेत. हे बघा बोईटा बघा कसली मोठी मोठी आहे ती बघा, साईज बघा बोईटांची. हे बघा जिताडी बघा मस्त बघा, पाव पाव किलोची आहे ती बघा. आणि बघा आपल्याला काले मासे बघा, हे काले मासे. आणि इकडे बघा चिवणी बघा किती भेटली ती बघा. ही चिवणी एक नंबर खायला लागतात आता खाऱ्या पाण्यातली, आणि टेस्ट पण एक नंबर आहे बघा. जिवंत चिवणा बघा, बघा एक नंबर लागतात. हे बघा लय भारी.
साथ आज की मजदूरी यहीं खत्म करते हैं। अगर तुम्हें Video पसंद आई तो लाइक मारो यार, मुझे नहीं पता, मुझे दो मिलियन लाइक्स चाहिए, कैसे ना कैसे करके मुझे चाहिए। इतना झिला मैं कभी नहीं होऊंगा अपनी पूरी जिंदगी में जितना इसमें झिलाऊं, मुझे चाहिए ही चाहिए, तो लाइक मारो। और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे पैसों के पीछे भागना है। बाय।